कुपोषण. कुपोषण म्हणजे दोन टाईप असतात. चांगल्या प्रकारचं पोषण होत नाही, त्याला आपण कुपोषण म्हणतो. मग हे दोन्ही टोकं कोणती आहेत? एक तर खायला न मिळणं किंवा न व्यवस्थित खाणं, कमी जाणं आणि मग त्यामुळं त्या व्यक्तीचं वजन एकदम कमी होणं, त्याच्या शरीरातले प्रोटीन्स कमी होणं, व्हिटॅमिन, जीवन हे सगळं सगळं कमी होणं आणि एकदम क्रश हाडकुळी तब्येत बनणं, ही एक बाजू. आणि दुसरी हे कुपोषण म्हणजे दुसरी बाजू कशी असते की काहीही खायचं, कितीही खायचं, कधीही खायचं, कंट्रोल नाही कसलंच, अति ओव्हर खायचं आणि गले लठ्ठ बनतात एकदम. हे पण कुपोषणच आहे. तर अशा प्रकारचं कुपोषण झालं, त्याच्या मागं जे पुन्हा दुसरे सगळे दोष येतात, आजार येतात, आजारांचं मोहोळ येतं म्हणल्यासारखं, तर हे सगळे दुष्परिणाम प्रत्येक तुमच्या अवयवावर, प्रत्येक शरीराच्या पेशीवर, तुमच्या संस्थावर होत असतात. तसंच याच्यासोबतच वातावरणाचं प्रदूषण.